हरिपूरमधून सांगलीकडे येत असताना पाठीमागून कारने धडक देऊन मायलेकास गंभीर जखमी केले, तर गाडीचेही नुकसान केले. या प्रकरणी तुषार राजेश वळी वय बावीस राहणार गावभाग हरिपूर रोड शिकलगार गल्ली सांगली यांच्या फिर्यादीवरून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीची पत्नी वैभवी हिरो होंडा मोटरसायकल क्रमांक एम एच दहा बी डी अडुसष्ट साठ यावरून तर फिर्यादीचा भाऊ आदित्य आणि आई विश्रांती हे ॲक्टिवा गाडी क्रमांक एम एच दहा ई सी तीस पंचावन्नवरून मंगळवारी रात्री हरिपूर येथून सांगलीकडे घरी येत असताना हरिपूर रोडवरील डॉक्टर आटपाडकर यांच्या दवाखान्याजवळ आले असता त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या चारचाकी गाडीनं फिर्यादीचा भाऊ आदित्य आणि आई विश्रांती यांच्या ॲक्टिवा गाडीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात फिर्यादीची आई विश्रांती आणि भाऊ आदित्य यांच्या डोकीस, हातास, पायास, पाठीस गंभीर दुखापत झाली असून हातास, पायास फ्रॅक्चर झाले आहे. तर ॲक्टिवा गाडीचे अंदाजे वीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. अपघातानंतर अपघात करणारा कारचालक माहिती न देता न थांबता तसाच निघून गेला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीनं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात कारचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.